ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या शिष्टमंडळाने शिक्षण मंत्र्यांची जिल्हा परिषद सभागृह, भंडारा येथे दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30 वाजता दरम्यान भेट घेऊन त्यांना राज्यातील आणि भंडारा जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी निवेदन दिले. यावेळी राज्यातील 18,000 शाळा बंद का करीत आहात, असा प्रश्न ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या शिष्टमंडळाने विचारले असता शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे निरुत्तर झाले आणि बंद होत असलेल्या शाळांची यादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मागितली. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या शिष्टमंडळाने जिल्ह्यातील विविध शैक्षणिक समस्यांकडेही शिक्षण मंत्र्यांचे लक्ष वेधले. भंडारा जिल्ह्यातील शैक्षणिक समस्या सोडविण्यासाठी काही मागण्या केल्या. यात भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सुरळीतपणे आणि दर्जेदार बससेवा पुरविण्यात यावी, जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये प्रयोगाचे साहित्य उपलब्ध करून देण्यात यावे, जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती करण्यात यावी, जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये खेळाचे साहित्य पुरविण्यात यावे, सर्व विद्यार्थ्यांना दर्जेदार जेवण देण्यात यावे इत्यादीचा समावेश आहे. यावेळी शिष्टमंडळामध्ये राज्याध्यक्ष कॉम्रेड वैभव चोपकर यांच्यासह ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे भंडारा जिल्हा सहसचिव comrade Dilip Kumar Punde, comrade Ashish Vanjari, comrade Tejaswini Mahakadkar, comrade Jayashree Sulabha Manapure यांच्यासह अनेक विद्यार्थी उपस्थित होते.